एखादी भूमिका सांगितली, तू मला एक चार गोष्टी सांग,
जारण मधली भूमिका समजा.
जारण वा वा, <laughs> तर त्या भूमिकेचा विचार करत असताना मला ललित कला केंद्रच आठवतं पुन्हा.
<chuckles> कारण त्या भूमिकेचा तू कसा विचार करतेस? <chuckles>
मला माझ्या सरांनी भूमिकेकडे कसं बघायला शिकवलंय, तर ती का आहे, तिचं गंगुटी का आहे, तिचं या चित्रपटातलं स्थान काय आहे, ती कशासाठी आहे, ती काय परिणाम करून देणार आहे, ती कुठून आली आहे, तिची बोलीभाषा काय, तिची देहबोली काय, या सगळ्याचा मी विचार करू लागते.
गंगुटी. हं.
मी एक प्रशिक्षित अभिनेत्री आहे. मी केवळ दिग्दर्शकांनी मला हे कपडे दिलेत म्हणून मी घातलेत आणि मी तिथे गेले असं नाही. हीच गोष्ट ज्यांनी प्रशिक्षण घेतलं नाहीये त्याही मुली सरावानी करू लागतात.
बरोबर.
पण हे मला प्रशिक्षणाने या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायला लावलेलं आहे.
हं.
मग मी तिची भाषा शोधते, मग तिची मी बॅकस्टोरी तयार करते, ती कोण असेल काय असेल स्वतःला प्रश्न विचारते, टेक्स्ट मधलं सबटेक्स्ट शोधते. आता हे मी नावं मी घेतेय सबटेक्स्ट, तू कदाचित सबटेक्स्ट नाही म्हणणार आणि तरी सुद्धा शोधशीलच, पण त्याच्यासाठी तुला सराव करायला लागेल.
हं. हं.
पण मला माझ्या शिक्षकांनी मला ते दोन वर्षांमध्ये तीन वर्षांमध्ये याचा अभ्यास करण्यासाठी तयार केलेलं आहे.